चला आज तर आपण बनवूया मटार भात. पहिले तर हे मटार आहे एक वाटी, बटाटे कापून घेतलेले आहेत, कांदा कापून घेतलेला आहे, टॅमॅटो आहे, लाल तिखट आहे, इथं अद्रक लसूणची पेस्ट आहे, हळद आहे, खडा मसाला आहे, हे कोलम तांदूळ आहे. तुमच्याकडे साधा तांदूळ असला तरी चालेल, त्याचा पण मटार भात खूप छान होतो. चला आपण आता गॅसकडेच बघू. गॅस ऑन करूया, कुकर ठेवूया, टाकूया. तेजपत्ता टाकूया, खडा मसाला, कांदा टाकते फ्राय करायला. कांदा चांगला, चला कांदा फ्राय झालाय, टाक. कांदा टॅमॅटो चांगला परतून घेऊया. त्याला फ्राय झालेला आहे. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. ते पण चांगले मिक्स करून घेऊया. हळद टाकते. हे पण चांगले एकजीव करून घेऊया. मटार टाकते. चला आता तांदूळ टाकूया, करून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकूया. कुकरमध्ये पुलाव छान होतो, मटार पुलाव. 2 शिट्ट्या द्यायच्या. आता चवीनुसार मीठ टाकते. पाणी टाकले. आता चांगलं मिक्स करून घेते. शिट्ट्या देते. आता आपण गॅस ऑफ करूया. आपल्या रेसिपीकडे जाऊया. बघा किती छान मटार पुलाव झालाय. बघूया, हे बघा चांगला मोकळा मोकळा झालाय मटार भात. मटार भात वाढलेला आहे, त्याच्या बाजूला लिंबू आहे, कांदा आहे. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.